अ, नमस्कार, मी डॉक्टर ऋचा शेटे. अ, मी अ, आता खूप सुंदर अ, एक गोष्टी शिकायला मिळाल्या आपल्याला. कळलं की हा व्यसनाचा प्रॉब्लेम इतका मोठा आहे, प्रॉब्लेम स्टेटमेंट इतका मोठा आहे. अ, जगा वन थर्ड, एक तृतीयांश पॉप्युलेशन जगभरातल्या सरांनी सांगितलं आपल्याला की व्यसनाधीन होऊ शकतं. पण आपण जरा इंडियाकडे बघूया. महाराष्ट्र हा जो स्टेट आहे तिकडे हा दुसरा स्टेट आहे जिथे अल्कोहोलचं अडिक्शन सगळ्यात जास्ती आहे. आणि एक स्टडी आहे, एक रिसर्च स्टडी. मी एम डी कम्युनिटी मेडिसिन केलं आहे, माझा विषयच रिसर्च आहे आणि स्टॅटिस्टिक्स आहे, तर त्यामुळे नंबर, आकडे ह्याच्याकडे जास्त लक्ष जातं माझं. तर आठ टक्के देशाच्या कम्पेअर्ड केलं तर आठ टक्के लोकांना अल्कोहोलचं अडिक्शन आहे महाराष्ट्रामध्ये. आणि हा प्रॉब्लेम इतका मोठा आहे. आणि आपण बघतो की जो माणूस व्यसन आजार आहे असं म्हटलं त्यांनी, मला असं वाटतं व्यसन हा आजार नाही आहे, व्यसन हे एक चिन्ह आहे, सिम्पटम आहे, अजून आतला एक आजार त्याचं सिम्पटम आहे. कारण भरपूर स्ट्रेस असतं, मानसिक आरा ताणतणाव असतात आपल्या आयुष्यात. आपली एक सोसायटी आहे, एक पद्धत आहे लाईफस्टाईलची की पुरुषांचं हे एक काय म्हणतो आपण असं वागायचं असतं आणि बायकांनी असं वागायचं असतं. तर पुरुषांवरती आपण फक्त बायकांचे खूप विचार करतो की असे प्रॉब्लेम्स असतात, ते असतं, थोडं ऑप्रेस्ड असतात. पण पुरुषांवरती जे काही रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, ज्याच्यामुळे त्यांना भरपूर स्ट्रेस असतो, ते ओपनली व्यक्त करू शकत नाही. ते त्याच्यामुळे काय होतं की व्यसनाकडे वळतात. कशासाठी? जे ॲक्च्युअल प्रॉब्लेम्स आहेत ते मग दाबले जातात आणि अजून एक नवीन प्रॉब्लेम तयार होतो. तर माझं एक रिक्वेस्ट आहे पुरुषांसाठी की तुमचे इमोशन्स तुम्ही व्यक्त करायला शिका. कारण आपण जितकं दाबून ठेवतो तितका त्रास आपल्याला होतो. आणि कधी कधी असं पुरुषांना वाटतं की घरातले लोक समजून नाही घेणार, माझे जे बाहेरचे प्रॉब्लेम्स आहेत, फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत, प्रोफेशनल प्रॉब्लेम्स आहेत, ते घरातले कदाचित समजून नाही शकत, म्हणून त्यांना सांगायचा काय उपयोग आहे. पण एकदा प्रयत्न करा सांगायचा, तुमचं पण मन हलकं होईल आणि ते समजून घेतील आणि तुमच्यावरती अजून वेगळा स्ट्रेस नाही टाकणार. सो हे एक खूप म्हणजे प्रिव्हेन्शन, माझं एम डी कम्युनिटी मेडिसिन म्हटलं, पण ह्याच्या आधी it was called preventive and social medicine. म्हणजे कोणताही आजार होऊच नये म्हणून आपण काय करू शकतो. एक हे आहे की मन मोकळेपणे बोला, स्ट्रेस कमी होईल, व्यसनाकडे जाण्याचा मार्ग दिसणारच नाही. कारण की कधी कधी असं वाटतं की आपण ह्या आजारात गेलो आहोत, दुसरं काही ऑप्शनच नाही आहे आपल्याकडे व्यसन सोडून, असं लोकांना वाटतं. पण जर का थेरपी आहे, ट्रीटमेंट आहे, हे सगळं आपण ह्या सगळ्या रिसोर्सेसचा वापर करून घेतला तर हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तो होण्यापासून आपण वाचवू शकतो. ही एक गोष्ट. आणि त्या माणसालाच त्याचा, म्हणजे आपण ऐकलं आता की अल्कोहोलमुळे आपल्या शरीरावरती, मनावरती खूप परिणाम होतात, पण त्या एका माणसावरतीच नाही, पण त्याच्या आजूबाजूच्या लोकांवरती, त्याच्या कुटुंबातल्या लोकांवरती, त्याच्या मित्रांवरती आणि पूर्ण असं ओव्हरऑल बघितलं तर कम्युनिटीवरती त्याचा खूप जास्त परिणाम होतो. तर प्रोडक्टिव्हिटी कमी होते. ते म्हणाले की पैसे खूप जातात त्याच्यामध्ये. एकतर पैसे कमवायचं साधन कमी होतं, कारण की आपण काम नाही करू शकत, इतकं व्यसनाधीन होतात की लोक की कामच नाही करू शकत, उत्पन्न होत नाही, वरून जो आजार होतो त्याच्यावरती खर्च वाढत जातो. कारण काय, डी ॲडिक्शन प्रोग्राम्स, मग फिजिकल एलिमेंट जे काय होतात त्याच्यासाठी हॉस्पिटलाइज करावं लागतं, वेगळ्या वेगळ्या गोष्टी, लिव्हर कॅन्सर, लिव्हर ट्रान्सप्लांटपर्यंत पोचतात. तर मनावरती परिणाम होतो, शरीरावरती परिणाम होतो, आपल्या फायनान्सवरती परिणाम होतो. तर हे गोष्ट आहे की आमची संस्था आहे संवाद, तर आमच्याकडे काउन्सिलर्स आहे. तर समुपदेशन कसं असतं ते तुम्हाला माहितीच असतं की आपण जर काय बघितलं, मातीचा गोळा आपण बघतो, ज्याप्रमाणे आपण तो गोळा घडवतो, तर काउन्सिलर काय करतं, तुम्हाला मदत करतं की तुमचा मटकं कसं नीट तुम्ही स्वतःहून कसं हे करता, तुम्हाला जितकं सक्षम बनता येईल तितकं ते मदत करतात तुम्हाला. तुमच्यासाठी ते काही करू शकत नाही, पण ते तुमच्या बरोबर असतात समुपदेशन, आणि त्याचा सगळ्यांनी फायदा घेतला पाहिजे. तर मी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी काम केलं आहे आणि मानसिक म्हणजे प्रवृत्ती सगळीकडे सारखीच आहे. मुंबईत काम केले आहे, सोलापूरमध्ये काम केलेलं आहे, जालनामध्ये काम केलेलं आहे आणि गडचिरोलीमध्ये काम केलेलं आहे. गडचिरोलीमध्ये एक प्रोग्राम होता, मुक्तिपथ म्हणून डॉक्टर अभय बंग चालवायचे आणि देवेंद्र फडणवीस याचे चेअरपर्सन होते. आम्ही गावागावामध्ये जाऊन वर्कशॉप्स घ्यायचो, आम्ही त्यांना सांगायचो. पण तिकडे त्या ट्रायबल एरियामध्ये मेजर प्रॉब्लेम होता की लहानपणापासूनच तिकडे दारूचं कन्झम्पशन असायचं, मिश्रीचं कन्झम्पशन असायचं, वेगळ्या वेगळ्या हे गोष्टींचं. महुआपासून दारू बनवतात, ते घरातच बनवतात. तर त्यांना ते काही अबनॉर्मल आहे, चुकीचं आहे असं वाटतच नाही. अशा ठिकाणी जाऊन आपण त्यांना सांगितलं की तुम्ही नका पिऊ, तर ते कसं मानतील ते? तुम्ही मुंबईहून आला, तुम्हाला माहिती नाही आमचं इथे कसं जगणं आहे, आम्ही इथे कसं राहतो, आम्हाला राहतं, आम्ही शेतात एवढं काम करतो आणि मग घरी आल्या थोडंसं प्यायलं तर काय त्याच्यात एवढं चुकीचं आहे? ह्याला कसं आपण हे करणार, आर्ग्यू करणार किंवा समजावून सांगणार की नाही ते सुद्धा. कारण काय, मी इथे मोठं मोठं बोलू शकते की लॅन्सेटमध्ये लिहिलेलं आहे की कोण any amount of alcohol is harmful to the body. आधी म्हणायचं लोक की आठवड्यातनं थोडीशी वाईन प्यायली तर हृदयासाठी चांगलं आहे वगैरे, पण आता नवीन रिसर्च आला आहे की कोणतीही कितीही छोटी क्वांटिटी असली दारूची, की एक पाइंट बिअर प्यायलं आठवड्यातला तर ते it is good for health वगैरे असं. आता नवीन रिसर्च आहे की कितीही दारू प्यायली तरी it is harmful to the health. So आता हे मी आपण गावामध्ये जाऊन ह्या लोकांना हे पेपर किंवा असं एव्हिडन्स वगैरे दाखवून कोणाला समजवणार नाही. सो म्हणून हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्ही जे काय काम करतात व्यसनमुक्तीसाठी, खरंच हॅट्स ऑफ तुम्हाला की इतकं कठीण काम आहे, कारण काय हा न संपणारा आजार आहे. आणि आपण खूप प्रयत्न करतो की लोक बरे व्हावे आणि तुम्ही इतके प्रयत्न करता लोक बरे व्हावे, पण नाही होत. आपल्याला जे काही एक्सपेक्टेड असतं, आपण इतकं इनपुट टाकतो तितकं आउटकम आपल्याला दिसत नाही. पण तरी तुम्ही सगळेजण इतकं महत्त्वपूर्ण काम करतायत आणि इतक्या एन्थुझियाझमनी काम करतायत, तर हे म्हणजे हे प्लॅटफॉर्म खरंच खूप चांगला आहे तुमच्यासाठी आणि खरंच सत्कार केला पाहिजे, कारण अशा लोकांचा नाही होत जनरली सत्कार, कारण आपल्याला दिसत नाही की ह्याच्यातनं काय आउटकम आहे, किती लोक बरी झाली. कारण काय बरी होऊन परत येतात ते आजार घेऊन की सोडली होती दारू, एक दोन वर्ष सोडली, बरं वाटलं, पण परत प्यावंसं वाटलं, मग परत आलो रिहॅब सेंटरमध्ये. सो ते एक चक्र चालू होतं आणि तरी तुम्ही इतकं काम करता, फ्रस्ट्रेशन येत असणार हे ते की इतकं काम करून सुद्धा पुढे काही होत नाहीये याचं, तर ह्याला खरंच दाद दिली पाहिजे. आणि स तुम्हाला सगळ्यांना टाळ्या.
Thank you so much मला इथे बोलावल्याबद्दल. आणि इतक्या म्हणजे तुमच्यासमोर मला जे काय वाटतं ते सांगायला मला खूपच मजा वाटली. आणि मगाशी जो कार्यक्रम बघितला डान्सचा, की इतक्या जोशमध्ये सगळे नाचत होते, पण मध्ये ते काहीतरी ऑब्स्टेकल आलं, त्यांना म्हणजे पॉज करावं लागलं. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की परत त्यांनी त्याच जोशाने पुन्हा पूर्ण डान्स कंप्लीट केला. सो एक आपण त्याच्यातनं शिकू शकतो की कितीही कठीण गोष्टी आल्या आयुष्यामध्ये तर संपवू नका आयुष्य, तिकडे फुल स्टॉप नका देऊ, कॉमा द्या, पॉज करा, थोडा वेळ थांबा, आराम करा, विश्रांती घ्या आणि पुन्हा परत काम चालू ठेवा. कारण तुम्ही हळू काम केलं, जर का धावता येत नसेल तर चाला, चालता येत नसेल तर रांगा, पण एक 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 पाऊल पुढे चालत जा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. एक शायर खूप छान म्हणतो ह्या परिस्थितीवर की मॅडमांनी जे आपल्याला उदाहरण दिलं ते चारच ओळीत तो खूप छान सांगतो. तो देवाला सांगतो की जिंदगी दी है तो जीने का हुनर भी देना. आपण समजताना फार घाबरतो आयुष्यात. तो काय सांगतो देवाला की जिंदगी दी है तो जीने का हुनर भी देना, पाव बख्शा है तो तौफीक सफर भी देना. अरे गुफ्तगू तूने सिखाई मैं तो गूंगा था, अरे गुफ्तगू तूने सिखाई मैं तो गूंगा था, मैं बोलू तो मेरी बातों में असर भी तू देना. दर्द और सब्र का खेल मुकम्मल हो जाए आज. तो म्हणतो की दर्द और सब्र का खेल मुकम्मल हो जाए आज, उसे जो खंजर दिया है तो सीना मुझे भी देना, उसे जो खंजर दिया है तो सीना मुझे भी देना. खऱ्या अर्थाने या आत्मविश्वासाने जर आपण आयुष्याला सामोरे गेलो तर कुठलंच व्यसन आपल्याला आयुष्यात लागू शकत नाही. यानंतर प्रमुख पुढचे आपले मार्गदर्शक माननीय विष्णू माने सरांना मी विनंती करेल की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं. एकदा जोरदार टाळ्या माननीय विष्णूजी माने सरांसाठी.
धन्यवाद. आज या कार्यशा कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व प्रमुख पाहुणे, अतिथी आणि सत्कार मूर्ती, खऱ्या अर्थानं राहुल दळवी किंवा ही संस्था जे काही कार्य करतायत ते अनेक पाठीमागच्या लॉकडाऊनच्या आधीपासून आमची ओळख आहे आणि आम्ही पाहतोय सातत्यानं ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये काम करत होते, मुंबईमधून पुन्हा पिंपरी चिंचवड किंवा पुणे शहरामध्ये त्यांनी स्थलांतरित केलं आणि इथे सुद्धा जोरदार मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे. बरेचदा आम्ही जेव्हा बोलत असतो त्यावेळेला त्यांना मी बरेचदा सांगितलं की खरंच तर ह्या कार्याची अजून गरज आहे. सर सांगली जिल्ह्यातले आहेत, म्हटलं की अजून आपल्याला एक्सपांड करायला हवं. मध्यंतरी मला गावाकडून, मी कोल्हापूरचा आहे, गावाकडील काही मंडळींचा फोन आला की अरे बाबा तुझं काम चांगलं चालू आहे, खूप काही बेस्ट काम करतोय, पण व्यसनमुक्तीवरती जरा लक्ष घाल, त्या कार्यावरती सुद्धा कार्य करायला हवं आणि याची आज काळाची गरज आहे. गावागावातली जी तरुणाई आहे ते गावाकडे गेल्यानंतर लक्षात येतं की आज आई वडील मुलाला जन्माला घालत असताना एक भविष्य किंवा एक फ्युचर बघून काहीतरी आई मुलांना जन्माला घालत असतात, पण जन्माला घातल्यानंतर जेव्हा तोच मुलगा किंवा तेच अपत्य जर का अशा प्रकारे कुठेतरी व्यसनाधीन झालेलं असतं त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्यांचं आयुष्य म्हणजे खूप अंधारात असल्यासारखं वाटायला लागतं. तर अशी परिस्थिती येऊ नये याच्यासाठी कार्य करत असणाऱ्या अशा संस्था खूप गरजेच्या आहेत. कारण अवेअरनेस, आपण म्हणतो की पोलीस वाढवून गुन्हेगारी कमी नाही करता येणार आहे, पण मुळात गुन्हेगारी प्रवृत्तीच आपल्याला कमी करावी लागेल, त्यासाठी अवेअरनेस प्रोग्राम्स होणं गरजेचं आहे. आणि या पद्धतीचे जे काही सत्कार समारंभ असतील किंवा कॉन्फरन्स होतात किंवा चर्चासत्र होतात, या चर्चा सत्राच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी किंवा कॉलेज कॉलेजमध्ये अशा प्रकारचे चर्चासत्र झाली पाहिजेत, जेणेकरून कॉलेजमधला हा तरुण विद्यार्थी, शाळा कॉलेजांमध्ये असणारे हे विद्यार्थी, अवेअरनेस हे सगळ्यात मोठं सोल्युशन आहे असं मला वाटतं. कारण prevention is better than cure. त्यामुळे प्रिव्हेन्शनच्या दृष्टीने कार्यशाळा आणि अशा प्रकारचे हे कार्यक्रम जास्त मोठ्या प्रमाणात करायला पाहिजेत असं मला वाटतं. त्यामुळे ज्या शैक्षणिक संस्था असतील, मला नेहमी सांगावंसं वाटतं की जसं रिलेशनशिप काउन्सिलिंगबद्दल बरेचदा डिवोर्सेस होत आहेत किंवा अजून काही गोष्टी होत आहेत, मला एक नेहमी खंत वाटते की अगदी एल के जी पासून पीएच डी पर्यंत पाहिलं तर रिलेशन्स कसे चांगले बनवायचे याच्यावरती कोणता सिलेबस आम्हाला शिकवला जात नाही. जो मानव प्राणी मुळात रिलेशनशिप, नाती, नात्यांच्या त्या जोरावरती मानवी जीवन पुढे जात असतं, पण ती नाती कशी सांभाळायची किंवा चांगली कशी बनवायची याच्याबद्दलचं कोणतंच मार्गदर्शन कोणत्याही सिलेबसमध्ये केलं जात नाही. ज्या नात्यांच्या जोरावरतीच आपल्या आयुष्याची धुरा सुरू असते आणि त्यामुळे घराघरामध्ये आपल्याला काही वादविवाद बघायला मिळतात. मग नाती फक्त पती पत्नींमधलीच नाही तर आईवडील, मुलं, भाऊ भाऊ बहीण असतील, अगदी कलिग बॉस असतील, तर खऱ्या अर्थानं रिलेशन्स वरती सुद्धा अशा पद्धतीचं सिलेबसमध्ये काम केलं गेलं पाहिजे. फोर पिलर ऑफ लाईफ मी सांगत असतो, आयुष्याचे चार महत्वाचे घटक आहेत आणि ते चार महत्वाच्या घटकांबद्दलचं मार्गदर्शन एज्युकेशन सिस्टीम पासून जर का सुरुवात झाली तर खूप चांगला पाया मजबूत केला जाईल असं मला वाटतं. पहिला पिलर म्हणजे आपल्या आयुष्याचं that is mental and physical health. So चार पिलर आहेत. पहिला पिलर येतो तो शारीरिक आणि मनोशारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य. तर हे आरोग्य चांगलं असेल तरच आपली असलेली संपत्ती किंवा आपले असलेले नाते, आपलं असणारं समाजामधलं नाव, फेम या सगळ्याला महत्व आहे. त्यामुळे पहिल्यांदा सर्वात महत्वाचं कोण असेल तर मी. शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या एक व्यक्तिमत्व चांगलं असणं गरजेचं आहे. त्यामुळे पहिला पिलर पिलर आयुष्यातला हा आरोग्य येतो. दुसरा पिलर जो येतो तो म्हणजे रिलेशन्स.
बरेचदा सगळ्या गोष्टी चांगल्या असतात, पण रिलेशन जेव्हा बिघडतात तेव्हा सुद्धा व्यक्तींना सुसाईड करावं लागतं. म्हणजे हे चार पिलर्स कसे उमगले मला, तर बरेचदा विचार करत असताना असं लक्षात आलं की माणसाच्या आयुष्यात असणारे प्रॉब्लेम्स काय आहेत, प्रॉब्लेमचं मूळ काय आहे. कारण आज कोणत्या ना कोणत्या कारणानं माणूस आज दुःखी आहे. मग वेगवेगळ्या एजनुसार त्याच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या दुःखांच्या त्या डेफिनेशन्स बदलत जात आहेत, दुःखांची कारणं बदलत जात आहेत, बट माणूस आयुष्यभर दुःखी आहे. सो हेल्थ नसल्यामुळे बरेचदा काही व्यक्ती दुःखी असतात. रिलेशन्स नाही आहेत, चांगले रिलेशन्स नाही आहेत म्हणून लोक आज दुःखी आहेत किंवा सुसायडल अटेम्प्ट करतायत. त्यानंतर तिसरा पिलर जो आयुष्यामध्ये असतो तो म्हणजे सोशल कॅरेक्टर. आणि सोशल कॅरेक्टर हे आपल्या सोशल कॉन्ट्रीब्युशन मधून बनत असतं, म्हणून सोशल कॅरेक्टर सुद्धा चांगलं असलं पाहिजे. समाजामध्ये एखाद्या व्यक्तीला जर का मान सन्मान नसेल, त्याची काही ओळख नसेल, त्याला कोणी किंमत देत नसेल, तरी सुद्धा फ्रस्ट्रेशन्स आणि डिप्रेशन सारख्या कंडिशन्स येतात आणि पुन्हा माणूस आयुष्यात दुःखी होतो. आणि चौथा पिलर, दुःखाचं चौथं कारण जर म्हणलं तो म्हणजे फायनान्स, आणि फोर्थ पिलर त्याला म्हणतो तो म्हणजे मनी. सो हे चारही पिलर्स ॲट ए टाइम ज्या व्यक्तीच्या आयुष्यात बॅलन्स आहे तो खऱ्या अर्थानं आयुष्यात यशस्वी असं म्हणता येईल. पण या चार पिलर मधली गंमत काय माहिती आहे का, की या चार पिलर मध्ये पहिले तीन पिलर आहेत हे कंपल्सरी आहेत, ते आपल्याला डेलिगेट करता येत नाहीत. आपलं मानसिक किंवा शारीरिक आरोग्य आहे ते आपण कोणाला डेलिगेट नाही करू शकत. त्याच्यासाठी आपल्याला एखाद्या व्यक्तीला पाच हजार रुपये देऊन सांगता येत नाही की तू आज पाच किलोमीटर पळ किंवा तू एक्सरसाइज कर, माझे सिक्स ॲप झाले पाहिजेत, तर हे शक्य नाहीये. पहिल्या पिलरसाठी आपल्यालाच काम करावं लागणार आहे. नाती, रिलेशन्स आपल्याला डेलिगेट नाहीत करता येत. आपण एखाद्या व्यक्तीला ते पैसे देऊन सांगू नाही शकत की नाती तू सांभाळ, एवढे पैसे घेऊन तुला नाती सांभाळ सांभाळ, तर नाती सुद्धा आपण डेलिगेट नाही करू शकत. आणि इव्हन समाजामधलं जे काही आपलं सोशल कॉन्ट्रीब्युशन आहे, सोशल कॅरेक्टर आहे, ते सुद्धा तुमच्याशिवाय तुमचं सोशल कॅरेक्टर चांगलं बनू शकत नाही. आणि म्हणून त्यासाठी तिथेही तुम्हाला स्वतः प्रेझेंट राहावं लागतं. पण आयुष्यात सगळ्यात चौथा जो पिलर आहे फायनान्स, सर्वसाधारण जर आपण जर पाहिलं तर मिळालेल्या वेळेपैकी जास्तीत जास्त वेळ माणसाचा कशामध्ये जातोय? चोवीस तासांमध्ये सोळा तास जरी आपण जागे असो तर त्या सोळा तासांमधले जास्तीत जास्त वेळ आपण कशावरती देतोय, तर चौथ्या पिलरला देतोय, पैसे कमवण्यासाठी आपण वेळ घालवत असतो. सो हेल्थ जिथे डेलिगेट करता येत नाही त्यासाठी आम्ही वेळ देत नाही, रिलेशन्स जे डेलिगेट करता येत नाही त्यासाठी आम्ही वेळ देत नाही, सोशल कॅरेक्टर बिल्ड होण्यासाठी आम्ही वेळ देत नाही, सोशल कॉन्ट्रीब्युशनसाठी आम्ही वेळ देत नाही. पण जी गोष्ट डेलिगेट करता येते, ज्याच्यासाठी काम करायची गरज नाही, त्याच्यासाठी मात्र आम्ही दहा बारा तास, अठरा अठरा तास वेळ देतो. आणि आयुष्यात मग गणित फसायला लागतात, कारण आपला पूर्ण फोकस त्या फायनान्स या गोष्टीवरती राहतो आणि आयुष्य बिघडलेलं जाणवतं. सुरुवातीच्या काळामध्ये बरेचदा हेल्थसाठी काही करायची गरज नसते, आपण हेल्थ दुर्लक्षित करतो. टीनेजमध्ये आल्यानंतर कुठेतरी अट्रॅक्शन वाढतं, रिलेशनशिपमध्ये आपण येतो, रिलेशन्स बनतात आणि नंतर लक्षात येतं की रिलेशन्स कामाचे नाहीत, खिशात पैसे नसतील तर आहे रिलेशन सुद्धा टिकणार नाहीत. माणूस मग फुल टाइम पार्ट टाइम करायला लागतो, पैशांवरती फोकस करतो, एवढा फोकस करतो, काही दिवस जातात, एक दिवस येतो लक्षात यायला लागतं की पैसे आता माझ्याकडे भरपूर आहेत, हवी तशी लाईफ जगू शकतो. आणि मग जेव्हा हा व्यक्ती घरी येतो त्या दिवशी लक्षात येतं की घरातली लहान लहान जी लेकरं आहेत ती आता मोठी झालेली आहेत, ती घर सोडून बाहेर गेलेले आहेत, आता मुलांना तुमच्यासोबत गप्पा मारण्यामध्ये रस नाही किंवा वेळ नाहीये. आणि मग अशा वेळेला मग हा माणूस फ्रस्ट्रेटेड होतो. तोपर्यंत हेल्थ बिघडलेली असते, तोपर्यंत नाती बिघडलेली असतात, तोपर्यंत अनेक गोष्टी निघून गेलेल्या असतात. मग डॉक्टर सांगतात की आता तुम्हाला फिरता येणार नाही, आता तुम्हाला हे करता येणार नाही, ते करता येणार नाही. आणि मग आपण त्यावेळेला चौथ्या पिलरकडे वळतो, म्हणजे सिनियर सिटीजन म्हणून कुठेतरी भजनी मंडळ किंवा एखादा सिनियर सिटीजनचा ग्रुप आपण जॉईन करतो. म्हणजे होतं काय, ॲट अ टाइम आपण कधीच या चार गोष्टींकडे फोकस करत नाही. एक पकडायला जातो त्यावेळेला दुसरी सुटलेली असते, दुसरी पकडतो त्यावेळेला तिसरी सुटलेली असते, आणि अशा पद्धतीनं माणूस कोणत्या ना कोणत्या कारणानं आयुष्यभर दुखी राहतो. सो आयुष्यभर दुखी राहायचं नसेल तर आपल्या आयुष्यातले हे चार पिलर बॅलन्स करणं गरजेचं आहे. येस ऑर नो, काय वाटतं तुम्हाला? सो चार पिलर्स वरती खूप काही बोलता येईल, अनेक कार्यशाळांमध्ये बोलत असतो, बट हा छोटासा भाग आहे की याच्यावरती जर खरंच घरी जाऊन चिंतन केलं की खरंच या चार गोष्टींसाठी मी वेळ देतो का, माझ्या शारीरिक आरोग्यासाठी मिळालेल्या चोवीस तासांमधला मी किती वेळ इन्व्हेस्ट करतो, क्वालिटी टाइम रिलेशनसाठी मी किती वेळ देतो आणि सोशल कॉन्ट्रीब्युशनसाठी मी किती वेळ देतो, हे महत्वाचं आहे. आणि हा वेळ जर देत असेल तर पैसे पॅसिव्हली कमवता येतात. पैशांसाठी खऱ्या अर्थानं माणसाला काम करायची गरज नाही, फक्त डोकं जरी वापरलं तरीही पैसे कमवता येतात. सो आजचा हा व्यसनमुक्ती रिलेटेडचा हा कार्य म्हणजे आजचा प्रोग्राम व्यसनमुक्तीवरती जरी असला तर या पद्धतीनं दुःखांचं कारण मुळात या सगळ्यामध्ये लपलेलं आहे. म्हणून या गोष्टींवरती जर फोकस केला तर मला वाटतं की खूप चांगलं परिवर्तन होऊ शकतं. मी फारसा वेळ घेत नाही. राहुल दळवी आणि वेद व्यसनमुक्ती केंद्र या सर्वांना माझ्यातर्फे मी शुभेच्छा देतोय आणि जाता जाता एक चार ओळी माझ्या ज्या आहेत त्यात ऐकवतो आणि मी तेच थांबणार आहे. मी नेहमी सांगत असतो की अंधाराला अस्तित्व नाही. अंधार कुठे आहे? फक्त अंधाराला अस्तित्व नाही, फक्त प्रकाशाचा अभाव आहे. कारण अंधार कुठे आहे? अंधार नाहीच आहे, फक्त प्रकाश नाहीये म्हणून आपल्याला अंधार दिसतोय. अंधाराला अस्तित्व नाही, फक्त प्रकाशाचा अभाव आहे. अपयशाला थारा नाही, फक्त प्रयत्नांचा अभाव आहे. अपयश कुठे आहे? अपयश नाही.